Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील श्री गणपती मंदिरात श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी. श्री गणेश प्रांगणात अस्तित्व ग्रुपच्या महिलांनी म्हटले सामूहिक गणपती अथर्वशीर्ष. 14 विद्या 64 कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पांचा माघ महिन्यातील जयंती उत्सव नवापूर येथे भक्तिपूर्ण वातावरणात व उत्साहात संपन्न करण्यात आला. यानिमित्त श्री गणेश मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील विनायकी चतुर्थी तिलकुंद चतुर्थी श्री गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. हा उत्सव माघी गणेशोत्सव म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने नवापूर येथील सरदार चौक भागात असलेल्या प्रसिद्ध व नवसाला पावणाऱ्या श्री गणपती मंदिरात श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त गणपती मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गणपती बाप्पांचा वाढदिवस गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. श्री गणपती बाप्पाचे मंदिर विविध फुल व फुग्यांनी सजविण्यात आले होते. विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आकर्षक कमान करण्यात येऊन भक्तांचे स्वागत करण्यात आले. सकाळी 8 ते 11 या वेळेत सहस्त्रावर्तन करण्यात आले. तसेच श्री सत्यनारायण पूजन करण्यात आले. मंदिराचे पुजारी अजित पाथरकर यांनी विधिवत पूजाविधी करून आरती केली. प्रसाद वाटप करण्यात आले. सायंकाळी गणपती मंदिराच्या शेजारी भव्य मंडप टाकून अस्तित्व ग्रुपच्या महिला भगिनींनी श्री गणेश प्रांगणात मोठ्या भक्तिमय वातावरणात सामूहिक अथर्वशीर्ष पठण केले. त्याचप्रमाणे शहरातील गणेश भक्तांनी एकत्र येऊन गणपती बाप्पांची विविध गीते गाऊन संगीतमय भजन सादर केले. श्री गणपती मंदिरात गणरायाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत एकच गर्दी केली होती. असंख्य भाविक भक्तांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी गणपती मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश काळू पाटील, उपाध्यक्ष गणपत हिरामण पाटील, सचिव सतीश मेघनाथ लाड, खजिनदार सतीशभाई बन्सीलाल शहा यांच्यासह सदस्यांनी परिश्रम घेतले. गणपती मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण तयार झाले होते.
आता आमच्या ग्रुपच्या ज्येष्ठ भगिनी असं पण आवाज जरा जोरात असला तर बाप्पापर्यंत पोहोचला पाहिजे. आज आपण खूप सुंदर अशा उत्साहामध्ये छान पैकी इथे गणेश जयंती म्हणजे आपल्याला ठाऊकच आहे सगळ्यांना, वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी, विनायकी चतुर्थी आणि गणपती बाप्पाचा जन्मदिवस. इतक्या वर्षीपासून आपण हा उपक्रम राबवतोय. अस्तित्व ग्रुपच्या आणि गणपती मंदिर ट्रस्ट यांच्या दोघांच्या विद्यमाने आपण हे सगळं कार्यक्रम आयोजित करतोय आणि आपलाही सगळ्यांचा भरभरून असा प्रतिसाद पण आपल्याला मिळतो. सगळ्यांना आनंददायक अशी घटना आहे की गणेशाचं इतकं पुरातन मंदिर आपल्याकडे असून असे मोठे काही कार्यक्रम केले तर सकारात्मक ऊर्जा जी आहे ती द्विगुणित व्हायला आपण मदत तर बाप्पाच आहे. आपण कोणी करणारे नाही आहे, पण त्याच्यात जोडले जाणारे सहभाग आपला ज्यांचा ज्यांचा येत जाईल. कारण की कुठलाही मंत्र, कुठलंही स्तोत्र, कुठलाही अनुष्ठान विशिष्ट दिवशी केलं गेलं आणि जास्तीत जास्त प्रमाणात केलं गेलं तर तो मंत्र सिद्ध होतो. हे त्याचं सगळं टेक्निकली कारण बरेच आहेत मध्ये. आपण त्या बाप्पाच्या प्रेमापोटी आपण इथे सगळे जमलो आहोत. आणि जर आपण 1100 भगिनी असतो तर 12,000 मंत्र जप झाले असते.